नमस्कार मंडळी, आता तुम्हाला माहीतच आहे की सगळ्यांचेच आजकाल नवरात्र चालू आहे, तर नवरात्राचे उपवास आहे आणि रोज रोज तेच तेच खिचडी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एकदम झिरो ऑइलमध्ये कशा रेसिपी बनवायच्या आणि इतक्या उपवासाच्या इतक्या छान आणि इतक्या टेस्टी रेसिपीज घेऊन आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि त्याचसोबत एक कमेंट करायला मात्र विसरू नका. तर नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत करते कुक विथ अश्विनीच्या नवीन रेसिपीमध्ये. आता मी इथे एक एक वाटी भगर आणि साबुदाणा घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा भाजून घ्यायचा, एकदम कमी गॅसवरती, जास्त फुल गॅस करायचा नाही आपल्याला. आज मी तुम्हाला अशा दोन भन्नाट रेसिपी दाखवणार आहे जे अगदीच खायला इतक्या टेस्टी आहे आणि त्याचसोबत ते करायला तर त्याहून सोप्या आहेत. त्यामुळे अजिबातच आपल्याला वेळ वाया न घालवता पूर्ण रेसिपी बघू. आता मी इथे एक 5-6 बटाटे उकडून घेतलेले आहेत, छान असे त्यातलं सगळं पाणी वगैरे काढून घ्यायचं. एकदम सुका बटाटा असला पाहिजे, त्यामुळे आपली चटणी एकदम मस्त बनते. आता सर्वप्रथम आपल्याला बटाट्याची चटणी बनवून घ्यायची. आता या बटाट्याच्या चटणीमध्ये आपल्याला कुठलेही म्हणजे बाहेरचे साहित्य नाही टाकायचे, फक्त उपवासाला जे चालणार तेच आपण घालणार आहोत. आता माझ्या मम्मी किंवा माझ्या सासूबाई दोघांनाही उपवास असतो आणि त्या नेहमीच्याच तेच तेच भगरीचं भात किंवा वरई, म्हणजे आमच्याकडे भगरच बोलले जाते, तर तेच तेच रेसिपी करतात. म्हटलं चला आज तुम्हाला मी वेगळं काहीतरी करून दाखवते. आता हे बटाट्याचे मस्त शिजलेलं किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी मिरची टाकलेली आहे. तुम्ही इथे लाल तिखटऐवजी तुम्ही ही पण टाकू शकता, हिरवी मिरची बारीक कट करून. आता थोडंसं जिरा पावडर टाकलेला आहे, जिरा चालतो, त्यामुळे तुमच्याकडे जर नसेल चालत तर तुम्ही स्किप करू शकता. आता इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि हे सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडणार, त्यामुळे कुठेही न जाता आपले व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करावे लागेल आणि त्याचसोबत त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका. आता त्यानंतर मी इकडे घेतलेला आहे भगर आणि जो आपला साबुदाणा होता तो भाजून घेतलेला, एकदम थंड करून घेतला आणि त्यानंतर मिक्सरला एकदम बारीक दळून घेतलेला आहे. आणि माझी जी ही चाळण आहे एकदमच बारीक आहे, त्यामुळे आपल्याला त्याचं मस्त असं चाळूनच घ्यायचं आहे, कारण आपल्याला एकदम बारीक पीठ करायचे. किंवा मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यात सोपं सांगते, जर तुमच्या शॉपमध्ये तिकडे भगरीचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ आता तर रेडीमेड सगळ्या ठिकाणी मिळतं, ते पण तुम्ही रेडीमेड घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे.
आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि अगदीच थोडं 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 पाणी घालून छान असा त्याचा गोळा करून घ्यायचा आहे, जो आपण चपातीला बनवतो सेम तसाच. आज आपण बनवणार आहोत एकदम भगर आणि साबुदाण्यापासून एकदम सोपी कचोरी, जी आपल्या हलवाईमध्ये मिळते सेम तशीच कचोरी, पण ही उपवासाची कचोरी आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला एकदम झिरो ऑइलमध्ये कसं आपल्याला एकदम क्रिस्पी बॉल बनवायचे आहेत ते दाखवणार आहे, ते पण उपवासाचे. एकदम खायला इतके टेस्टी होते ना मैत्रिणींनो, काय सांगावं, इतके मस्त झाले होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता मी इथे पूर्ण तो गोळा बनवून घेतलेला आहे आणि मैत्रिणींनो लक्षात ठेवा, इथे हा एकदम चपातीचं कणिक बनतं सेम तसं होणार नाहीये, कारण भगर आहे ती कधी मिक्स होत नाही पिठामध्ये कोणत्याच, त्यामुळे अशीच बनते. आणि तुम्ही सेम असंच हलक्या हाताने एकदम छोट्या छोट्या पुऱ्यासारखं बनवून घ्यायचे आणि त्यामध्ये आपली जी बनवलेली होती चटणी ती त्यामध्ये मिक्स करायची आणि हे सगळं एकदम मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे आणि छान हाताने एकदम हलक्या हाताने छोट्या छोट्या आपल्याला पुऱ्या बनवल्यासारखं मस्त कचोरी बनवून घ्यायची आहे. एकदम सिंपल आहे, सोपं आहे आणि अजिबातच जास्त काही मेहनतीचं काम नाहीये, अगदी सोपे आणि पटकन बनतात. आता तुमच्याही सासूबाई किंवा आईंना उपवास असेल तर त्याच त्याच रेसिपी खाऊन खाऊन त्यांनाही कंटाळा आला असेल, तर त्यामुळे तुम्ही पण असं काहीतरी नवीन ट्राय करू शकता. आणि आता ही कचोरी आहे त्यामुळे याला तर तळूनच घ्यावे लागेल, पण नंतरचं जी दुसरी रेसिपी आहे माझी ती मी तुम्हाला दोन्ही एकत्रच दाखवणार आहे. एकाच साहित्यातून दोन रेसिपी कशा बनवायच्या हे पण तुम्हाला यामधून शिकायला मिळेल. आणि एकदम जे कमी ऑइल खात असेल तर त्यांच्यासाठी तर क्रिस्पी बॉल एकदम छान आहे, एकदम मस्त बनते, ते पण नक्की ट्राय करा, एकदम छान आहे आणि सोपी पण आहे. म्हणजे तुम्ही क्रिस्पी बॉल एकदम आप्पे पात्रात किती छान बनवू शकता हे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आता मी हे नॉर्मल शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता. हे छान तेल अगोदर आपण मस्त उकळून घेतलेलं होतं, म्हणजे ऑलमोस्ट चांगलं तापून घेतलेलं होतं कडकडीत, आणि याला तेल कडकडीतच तापलेलं हवं. एकदम बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे आपल्या कचोरींना, इतक्या छान बनलेल्या आहेत कचोरी. आता इथे बघा मी तुम्हाला अगदी झूम करून दाखवते कशी बनवली आहे. त्याचसोबत तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि त्याचसोबत तुम्ही याच्यासोबत खायला दह्याची चटणी किंवा ग्रीन साधी तुम्हाला जी आवडती ती चटणी पण तुम्ही बनवू शकता, किंवा सिंपल दही घेतलं तरी चालते, खूप छान लागते. आता हे बघा, हे अशा प्रकारचा पूर्ण एक पुरी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये मस्त अशी चटणी भरून छान तेलामध्ये फ्राय करून घ्या.
आता हे एकदमच मस्त तेल आपलं छान तापलेलं होतं, त्यामुळे पटपट मस्त झालेल्या आहेत आपल्या कचोरी. आता मी तुम्हाला दुसरी रेसिपी दाखवणार आहे. आता हा त्याच पिठाचा मी सेम गोळा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बटाट्याची चटणी जी आपण उपवासाची बनवली होती ती त्यामध्ये मिक्स केलेली आहे. इतकी छान रेसिपी झाली होती की तुमचं पोट भरेल पण मनातून मात्र ही रेसिपी जाणार नाही आणि नक्कीच तुम्ही ट्राय कराल अशी मला आशा आहे. आणि मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला अशा पण रेसिपी आणखी बघायला आवडेल तर प्लीज माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि मैत्रिणींनो, आता तुम्हाला मी नेक्स्ट रेसिपी दाखवणार आहे जी अगदी सोपी आहे. आता आपण त्यामध्ये बटाट्याची चटणी मिक्स केलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला बॉल बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इतके छोटे छोटे मस्त, तुम्ही हवं तर कमी जास्त आकाराचे बनवू शकता. आता हे बॉल आपल्याला इतके छान एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. अप्पे पात्रामध्ये करू शकता किंवा तुम्ही अप्पे पात्रातच छान होतात ते, आपल्याला तर काही तळायचे नाही आहे, त्यामुळे कमी ऑइलमध्ये, म्हणजे मी ऑइलचा वापरच केलेला नाही आहे, फक्त 1 चमचा तुपामध्ये मस्त असे हे क्रिस्पी बॉल भाजून घेतलेले आहेत. आता हे सगळे एकदम मस्त पेढा बनवून घ्यायचा आहे याचा. हे क्रिस्पी बॉल पण आपल्याला एकदम झिरो गॅसवरती भाजायचे आहे, कारण ते आतमध्येपर्यंत पूर्ण शिजले पण पाहिजे, म्हणजेच कच्चे नको राहायला. आता मी इथे अप्पे पात्र गरम करून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये फक्त 1 चमचा मी तूप ॲड केलेला आहे. हे गावरान तूप मी ॲड करणार आहे. तुम्ही हवं तर शेंगदाण्याचं तेल पण यूज करू शकता. आणि एकदम सगळ्या बाजूनी मस्त असे क्रिस्पी भाजून घ्यायचे आणि वरून पण झाकण ठेवून त्याला एक 10 मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे वाफून घ्यायचं आहे बोलतात त्याला. आणि मस्त असे इतके क्रिस्पी बनतात, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही जर कमी तेल खात असाल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. बघा, अगदीच 1 ते 1.5 चमच्यामध्येच आपली रेसिपी बनणार आहे, त्यामुळे अजिबातच जास्त ऑइल नाही आहे आणि खूप कमी ऑइलमध्ये इतकी टेस्टी आणि इतकी भन्नाट अशी रेसिपी आपल्याला आज मिळणार आहे. आणि मैत्रिणींनो, मस्त असं मी त्याला झाकण ठेवलं आणि 5 ते 10 मिनटं अगदी स्लो गॅसवरती छान असं वाफून घेतलेलं आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत ते पूर्ण शिजलं पाहिजे. आणि भगरीचं पीठ जे असतं आणि भगर जी असते ती पचायलाही अगदी हलकी असते, त्यामुळे तुम्ही दोन्हीही रेसिपी एकदमच ट्राय केल्या तरी चालेल. तसंही आपण एकाच साहित्यातून आज मी 2 रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. I hope so तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे चॅनलला प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आणि अशाच भन्नाट अशा रेसिपी तुम्हाला मी नेक्स्ट पण घेऊन येणार आहे.
आणि सगळ्यांना हॅपी नवरात्री. आणि आता आपण पूर्ण हे क्रिस्पी भाजून घेणार आहे. दोन्हीही साईडनी मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि इतकी सुंदर बनतात, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि असंच मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. त्यामुळे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि I hope so तुम्हाला ह्या दोन्हीही रेसिपी खूप खूप आवडल्या असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.